:हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त धुळ्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन, शेकडो रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग. धुळे :हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त टिपू सुलतान सामाजिक शैक्षणिक क्रीडा संस्थेच्या वतीने शंभर फुटी रोडवरील फातेमा मशीदजवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. संस्थेमार्फत गेल्या पंधरा वर्षांपासून जयंतीनिमित्त सातत्याने रक्तदान शिबिराचे आयोजन केले जात असून यंदाचे शिबिरही उत्साहात आणि सामाजिक बांधिलकी जपत यशस्वीरित्या पार पडले. शिबिराचे उद्घाटन हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी शहादाब फारुख शहा, सलीम भगवा, सलीम शेख, वसीम मंत्री, युसुफ मुल्ला, रफिक शाह पठाण, मतीन पठाण, गुड्डू काझी, शकील अन्सारी, इरफान अली तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजिद पठाण यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. रक्तदान शिबिराला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद उल्लेखनीय ठरला. शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक जबाबदारीचे उत्कृष्ट उदाहरण घातले. संस्थेमार्फत सर्व रक्तदात्यांचा प्रमाणपत्र आणि वॉटर जार प्रदान करून सत्कार करण्यात आला. टिपू सुलतान सामाजिक शैक्षणिक क्रीडा संस्थेच्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून सातत्याने समाजोपयोगी उपक्रम राबवून संस्था समाजात आदर्श निर्माण करत असल्याचे मान्यवरांनी नमूद केले.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है माजिद पठान और मैं जो है टीपू सुल्तान सामाजिक शैक्षणिक क्रीड़ा संस्था का संस्थापक अध्यक्ष हूँ. आज आज जो है टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह की जयंती के मौके पर आज हमने जो है रक्तदान शिविर रखा था और ये जो है आ, और ये जो है तो हमारा जो हमारा जो है पंद्रहवा साल है. हम जो है हर साल की तरह हमारी सोच हमारी सोच ये है, हमारे पास जो लोग आते हैं हॉस्पिटल के लाइन से, तो भाई उनको जो उनको जो है रक्त जो रक्तदान जो है एक आसानी के साथ मिल जाए, ये हमारी कोशिश रहती है. और इंशाअल्लाह हम आगे भी आगे भी जो है हर टाइम जो है टीपू सुल्तान रहमतुल्लाह इनकी जयंती के मौके के ऊपर हम जो है तो हर साल की तरह आने वाले कई सालों तक रक्तदान शिविर करते रहेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.